नमस्कार मंडळी नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एम तुम्ही ट्यून केलेला आहे मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम आणि आज आहे एक स्पेशल डॉक्टर्स रूम कारण मंडळी आज आहे वर्ल्ड निमोनिया डे आणि हा जो निमोनिया आहे त्याला नेमकी काय कारण आहेत त्याची नेमकी काळजी कशी घ्यायला पाहिजे निमोनिया पेशंटची किंवा जर निमोनिया होणं टाळायचं असेल तरी सुद्धा आपण काय काळजी घेऊ शकतो या सगळ्या विषयी आज आपण बोलणार आहोत आणि आज मी आलेली आहे मंडळी किम्स हॉस्पिटल इथं आणि इथे जे न्यूमोनियाचे तज्ज्ञ आहेत फिजिशियन आणि इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर स्वप्नील कणिरे यांच्याशी या, या सगळ्याविषयी मी बोलणार आहे आणि ते आपल्याला या सगळ्याविषयी मार्गदर्शन करणार आहेत सर या कार्यक्रमात तुमचं सगळ्यात पहिल्यांदा मी स्वागत करते आणि आज जो वर्ल्ड न्युमोनिया डे आहे तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत पण सर्वप्रथम मला तुम्ही सांगा की तुम्ही कशा पद्धतीनं इथे काम करताय तुमच्या विषयी काय सांग नमस्कार मी डॉक्टर स्वप्नील केने रे मी आयसी विशेष तज्ञ व कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून किम सुशकाले ते चोवीस तास कार्यरत आहे मी या आयकॉनिक प्रोजेक्ट मध्ये फाउंडेशन पासून आहे आणि मी एक्सपर्टाइज माझं पूर्ण क्रिटिकल केअर इमर्जन्सी आणि कॉम्प्लिकेटेड केसेस बघण्यामध्ये आहे बऱ्याच कॉम्प्लिकेटेड निमोनियाशी मी डेली डील देल करत असतो इतके तज्ञ डॉक्टर असल्यामुळे निमोनियाचा पेशंट आल्यावर खरंच त्या पेशंटच्या नातेवाईक खूप निर्धास्त होत असतील की आपला पेशंट हे खूप चांगल्या डॉक्टरच्या चांगल्या तज्ज्ञांच्या हातात गेलेला आहे असं म्हणायला हरकत नाही पण आता आपण श्रोत्यांना सांगूया की निमोनिया म्हणजे नेमकं काय आणि निमोनिया झालाय म्हणलं की त्या पेशंटचे नातेवाईक इतके गंभीर का होतात घाबरतात का काय सांगाल तुम्ही अर्थातच की निमोनिया म्हणजे हा फुप्फुसाचा संसर्ग असतो निमोनियामध्ये एक विशेष प्रकारचे द्रव आणि पूस असला जातो फुफ्फुसामध्ये आणि त्याच्यामुळे श्वसन घेण्यासाठी त्रास होऊ शकतो पुढे जाऊन ऑक्सिजनची ऑक्सिजनची कमतरता भासू शकते आणि उपचार करण्यात जर तुम्हाला उशीर झाला तर हा आजार जीवजना असू शकतो म्हणून हा गंभीर समजला जातो याची काळजी घेणे गरजेचं आहे नक्कीच आता निमोनिया होण्याची मुख्य कारण काय कारण आपण तुम्ही की आता म्हणा पू होईपर्यंत म्हणजे बराच कालावधी गेलेला असणार आहे तर निमोनियाची नेमकी कारणं काय आहेत की फक्त जंतू संसर्गामुळे तो होतो काय आणखी काही पण कारण असतात हा सर्वसाधारणपणे निमोनिया हा जंतू संसर्गामध्ये होतो तीन प्रकारचे जंतू असतात बॅक्टेरिया व्हायरसेस आणि फंगस ज्याला आपण बुरशी म्हणतो पण याच्या व्यतिरिक्त विदाऊट इन्फेक्शन सुद्धा हा आजार होऊ शकतो जसे निमोकोनॅसिस ऑक्युपेशनल लंग डिसीज आहे जसे बघ्यास याच्यामध्ये किंवा कोशाच्या खाणीमध्ये वगैरे काम करणाऱ्या लोकांना बराच काळ वायुप्रदूषणला एक्सपोजर झाला असेल तरी पण निमोनिया होऊ शकतो दीर्घकाळ स्मोकिंग किंवा तुमच्या धुम्रपानाच्या ह्याच्यामुळे पण होऊ शकतो आणि तुमचे वय जास्त असतील तुम्हाला ओमोरवेट असतील दीर्घकाळ आजार कुठला असेल होते कॅन्सर याच्यामध्ये पण धोका जास्त होत करतो त्यामुळे इन्फेक्शियस आणि नॉन इन्फेक्शियस या दोन्ही कारणामुळे निमोनिया होऊ शकतो तर मंडळी आता लक्षात आलं असेल आपल्याला सरांनी सांगितलं की कोणकोणत्या कारणामुळे हा निमोनिया होऊ शकतो पण सर कोणत्या व्यक्तींना न्युमोनियाचा धोका जास्त असतो म्हणजे लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील किंवा आधीपासून काही आजारी आहेत माणसं तर त्यांना होऊ शकतो काय सांगतो किंवा ज्यांना दीर्घ आजार आहेत पेशंट डायलिसिस वरती आहे कॅन्सरचा आजार आहे पेशंट किमोथेरपीवरती आहे ज्यांना जुनाट असा दम्याचा किंवा खोकल्याचा आजार आहे अलर्जीचा आणि दीर्घकाळ मधुमेह आहे अशा व्यक्तींना निमोनियाचा धोका जास्त पत्करतो अशा okay. जा व्यक्तींच्या मध्ये किरकोळ ताप आणि खोकला सुद्धा लवकर खालावण्याची तब्येत खालवण्याची शक्यता असते म्हणून या तीन चार गटातल्या व्यक्तींनी अधिक काळजी घेण्याची गरज असते या लोकांनी काळजी घेणं तर गरजेचं आहे बरोबर आहे पण न्यूमोनियाची अशी काही लक्षणं आपल्याला सुरुवातीची दिसतात का की ज्यांच्याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करून उपयोग नाही की सर्दी खोकला ताप येणे अंगदुखी धाप लागणे किंवा कधी कधी थुंकीतून रक्त पडणे ही सगळी निमोनियाची लक्षणं आहेत आणि नागरिकांनी अशा लक्षणावरती जास्त दीर्घकाळ घरगुती उपायावरती वेळ वाया न घालवता होता लवकरात लवकर उपचार घ्यावा आणि जास्त काळ अंगावरती काढू नये तर मंडळी आता जसं डॉक्टरनी सांगितलं की अशी काही लक्षणं दिसली तर वेळेत आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे अनेकदा असं होतं सर की लोक सर्दी खोकला किंवा साधा ताप असेल तर त्याला फ्ल्यू समजतात मग निमोनिया आणि फ्ल्यू याच्यामध्ये नेमका काय फरक आहे हा हा चांगला क्वेश्चन आहे फ्ल्यू म्हणजे साधा ताप सर्दी खोकला कणकण एवढंच आहे ज्याच्यामध्ये अप्पर एस पार्टी म्हणजे फक्त घशाचं आणि वरचं जे इन्फेक्शन होत आत फुफ्फुसापर्यंत लागण होत नाही निमोनिया म्हणजे त्याची लागण तुम्हाला फुफ्फुसापर्यंत गेलेली असते त्याच्यामध्ये पेशंट अधिक अशक्त बनतो छातीत दुखणे श्वसनाची गती वाढणे ऑक्सिजनची कमतरता भासणे म्हणजे सेम जंतूमुळं फ्लू पण होऊ शकतो आणि जो फ्लूचा जंतू आहे तोच निमोनिया पण करू शकतो पण दोन्हीमध्ये फरक हाच आहे की न्यूमोनियामध्ये ही लागण फुफ्फुसापर्यंत करून गेलेली असते आणि पेशंट अधिक गंभीर बनू शकतो बरोबर त्यामुळं असं काही दिवस असणारा ताप सर्दी खोकला हा वेळेत ट्रीट व्हायला पाहिजे कॉन्स्टंट फिवर आहे काही केलं कमी येत आहे खोकला कमीच येत नाही आहे आणि श्वसन घेण्यासाठी त्रास होतो श्वसनाची गती वगैरे वाढू शकते त्याचा अर्थ तुम्ही हे सगळे लमोनियाची लक्षणं असू शकतात साधा फ्लू असू शकत नाही त्यावरती लक्ष देणं गरजेचं नक्कीच नक्कीच आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न की न्यूमोनिया होऊच नाही यासाठी आपण काही काळजी घेऊ शकतो का विशेषतः लहान मुलं ज्यांची इम्युनिटी कमी असते आणि वृद्ध लोक यांची इम्युनिटी कमी झालेली असते असंही म्हणू शकतो तर त्यांच्यासाठी आपण काय सांगूया बरोबर आहे आपल्या सर्वांना माहीतच असतं पण कधी कधी प्रॅक्टिकली ते आपल्या होत नाही गर्दीच्या जाळी जागी जाणं टाळणं मास्क वापरणं वारंवार हात स्वच्छ करणं किंवा धूम्रपान टाळणं हे आपल्या सर्वांना माहित आहे पण प्रॅक्टिकली कधी कधी पॉसिबल होत नाही लोकांनी ह्याच्यावरती लक्ष द्यावं आणि हे सोडून महत्वाचं म्हणजे अडल्ट व्हॅक्सिनेशन किंवा पॅटॅटिक व्हॅक्सिनेशन लसीकरण करून घेणं गरजेचं आहे बऱ्याच इन्फ्लुएन्झाचं आहे किंवा निमोकोनिया निमोनियाचे बरेच व्हॅक्सिन्स आहेत हे लसीकरण करून घेणं पण महत्वाचं आहे सो मला वाटते की वेळेत उपचार हे प्रतिबंध परिणामकारक आहेत अच्छा म्हणजे विशेषतः वृद्धांसाठी आणि लहान मुलांसाठी असं म्हणलं तरी हरकत नाही तर सर आज या मुलाखतीचा शेवट करत असताना तुम्ही काय सांगाल की वर्ल्ड न्युमोनिया डे आहे आज तर त्यानिमित्तानं श्रोत्यांना एक संदेश आपल्याला द्यायचा असेल तर काय सांगाल न्यूमोनिया हा गंभीर आजार आहे पण टाळता येण्यासारखा आजार आहे आणि मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं जर ताप खोकला आणि तुम्हाला श्वसन श्वास घेण्यासाठी त्रास येत असेल काही केला ताप खोकला कमी येत नसेल तर घरगुती उपायावरती जास्त वेळ न घालवता तरी तुमच्या डॉक्टरांशी संपर्क करणं गरजेचं आहे आणि लसीकरण स्वच्छता आणि वेळेवर उपचार हे हेच या आजारावरची उत्तम ढाल आहे असं मी म्हणेन आणि सर्वांनी याच्यावरती लक्ष देऊन लेवल निमोनिया डेज शेवटी मी एवढं सांगेन की आपला आरोग्य आपली जबाबदारी नक्कीच नक्कीच तर मंडळी आज आपल्याबरोबर होते डॉक्टर स्वप्नील डॉक्टर स्वप्नील कणिरे किम्स उषककाल हॉस्पिटल इथे गेली अनेक वर्ष सर सेवा देत आणि आने अनेक रुग्णांना या न्युमोनियासारख्या गंभीर सर आजारातून सरांनी बाहेर काढलेला आहे तर त्यांनी केलेल्या उत्तम उपायांनी ही मंडळी बाहेर आलेली आहेत तेव्हा नक्कीच जर न्यूमोनियाची लक्षणं दिसली तर आपण आपल्या डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधला पाहिजे आणि या न्यूमोनिया सारख्या आजारापासून आपण दूर राहिलं पाहिजे हा एकमेव संदेश घेऊन आज आम्ही इथेच थांबतोय पुन्हा भेटतोय नवद पॉईंट चार ग्रीन एफ च्या पुढच्या कार्यक्रमात ऐकत रहा नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एम तर मंडळी आज आपल्या बरोबर होते डॉक्टर स्वप्नील कणिरे जे फिजिशियन म्हणून किम सुषक्ताल इथे गेली अनेक वर्ष या न्यूमोनियाच्या रुग्णांवर उत्तम उपचार करतायत आणि डॉक्टरने सांगितलेल्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या नक्की आपण पाळूया आणि न्युमोनियापासून दूर राहूया असं मी म्हणेन तर डॉक्टर तुम्ही इथं हे सगळं आमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी इतकं चांगल्या पद्धतीनं सांगितलं तुमचे मनापासून आभार थँक्यू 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 व्हेरी मच